महान त्यागीचा, क्षमतानी बंदुकेचा, क्षमतानी बंदुकेचा. आज दिसते का मानवात माणुसकी दिसते का आपल्याला? आणि म्हणून या ठिकाणी म्हटलंय, नाही शोधुनी नाही शोधुनी दिसत मजला येते मानव माणुसकीचा. नाही शोधुनी दिसत मजला येते मानव माणुसकीचा. नाही शोधुनी दिसत मजला येते मानव माणुसकीचा. आणि शब्दाकडे लक्ष द्यावं. ही सरसा बैठक आहे ही शाळा मार्गाची, मानव धर्म कसा आहे शिस्त शिकण्याची. मानव धर्म आहे ही शाळा, मानव सरसा बैठक आहे ही शाळा मार्गाची. आणि मानव धर्म कसा आहे ही शिस्त शिकण्याची. पण आज बैठकीमध्ये जेव्हा आम्ही जातो तर बैठकीमध्ये आम्हाला लोक दिसत नाही, आमचे सेवक बंधू दिसत नाही. बैठकीमध्ये जाण्याची आमच्या सेवकांना आवड नाही आणि हवन कार्य असेल त्या ठिकाणी जाण्याची आवड नाही, भजन कार्य असेल त्या ठिकाणी जाण्याची आवड नाही. पण ज्या ठिकाणी हंगामा असेल त्या ठिकाणी आमचे सेवक अवश्य जाणार. आणि बैठक मध्ये जातो तर जातो, आज आमच्या सेवका सेवकामध्ये होड लागलेली आहे. आज.